हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अपेक्षा आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप दिवसांपासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता, पण बनवू की नको, बनवू की नको असं माझा विचार माझ्या मनात येत होता. पण आज म्हणलं चला बनवूयाच. तर आज संकष्टीसुद्धा आहे. संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर विषय असा आहे की स्वामी श्री स्वामी समर्थ आणि मी आम्ही म्हणजे देवांना मी कधीपासून ओळखते किंवा असं देव मला आधी श्री स्वामी समर्थ, जसं की आपले विठ्ठल रुक्माई असो किंवा बाकीचे देव आहे जे आपल्याला अगोदरपासून माहिती आहे, सगळ्यांच्या घराघरात असतात. पण श्री स्वामी समर्थ मला कधीच माहीत नव्हते. एकदा काय झालं, म्हणजे आमच्या घरीसुद्धा कधीच कुणाला माहीत नव्हत्या. तर श्री स्वामी समर्थासारखे आपण बऱ्याच देवांचं दर्शन ना कधी कधी पहिल्यांदा घेतो. तर आम्ही पण असं पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि होतं. तर ते कधी घेतलं होतं, आमच्या गावामध्ये ना पहिल्यांदा स्वामींचा रथ आला होता. गावामध्ये रथ आला होता तेव्हा गावामध्ये ना खूप छान असं त्या स्वागत वगैरे केलं होतं. त्याचा एक मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण त्या रथासोबतच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, त्याच्यामुळे त्याचा एक व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे. तर त्याच्यानंतर स्वामींचा रथ आल्यानंतर स्वामींचा आपण जेव्हा फर्स्ट टाईम फोटो बघतो, म्हणजे पहिल्यांदा फोटो बघतो, त्याच्यावरच असं लिहिलेलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या फाट पाठीशी आहे. आणि ते जेव्हा मी फोटो बघितला आणि जेव्हा स्वामींचं असं तिथं प्रवचन वगैरे दिलं होतं स्वामींचा रथ आल्यानंतर की मग आपल्याकडं भूताची वगैरे भीती वाटते, मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करा. त्याच्यासोबत परमपूज्य मोरे दादांचा फोटो होता एका बाजूला आणि मग त्यांचंसुद्धा दर्शन ते तिथं होतं, आम्ही ते सुद्धा घेतलं होतं. आणि गावात खूप सारा म्हणजे खूप छान असं स्वागतासोबत सगळ्यांची एंट्रीसुद्धा खूप छान केली होती आम्ही त्या रथाची. ते तर व्हिडिओ मी वेगळ्या बनवून त्याच्यात तुम्हाला सांगेलच. पण त्याच्या अगोदर तेव्हापासून मी स्वामीचं दर्शन कुठं कुठं घेतलं, कसं कसं दर्शन झालं, कसं कसं म्हणजे माझ्या मना मनामध्ये ना नकळतपणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ प्रत्येक गोष्टीला ना असं छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या ना तर मला मला वाटतं श्री स्वामी समर्थ हे होऊ दे, श्री स्वामी समर्थ हे असं झालं, किंवा चांगली जरी एखादी गोष्ट झाली तर मला वाटतं thank you Shri Swami Samarth, मी असं मनातले मनातच म्हणत असते. तर पहिलं तर आमच्या गावामध्ये श्री स्वामी समर्थाचं ना जेव्हा रथ आला त्याच्यानंतर केंद्र झालं, जे की आपल्या शाळेतल्या ना ह्याच्यात केलं होतं, समान मंदिर असतं त्याच्यामध्येच केलं होतं. पण आम्ही काही गावातल्या शाळेतले तिथं केंद्रामध्ये जास्त वेळा काही जप करायला जाऊ शकलो नाही, कारण आमच्या घरी नॉनव्हेज खात असायचं. आईला जेव्हा रथ वगैरे आला, स्वामींचं जपाचं केंद्र वगैरे जेव्हा आमच्या गावामध्ये चालू झालं, त्याच्यानंतर आम्ही जपाला जाण्यासाठी खूप उत्सुक असायचो. तेव्हा आम्ही लहान लहान होतो. पण लहानपणी कसं आहे ना, मुलं मुली तुम्ही नॉनव्हेज खाता किंवा तुम्ही चिकन मटन खाता, मग तुम्ही नाही यायचं असं टोकतात, तुम्हाला पण माहीत असेल लहानपणी आपलं कसं असतंय. तर त्याच्यामुळं मग मी गावातल्या केंद्रात कधी स्वामीच्या जपाला वगैरे केलं गेले नाही. त्याच्यानंतर पारायण वगैरे पण व्हायचं मी, पण आत्तापर्यंत मी कधी पारायण वगैरे केलं नाही. पण मनातून माझी स्वामींवर खूप जास्त श्रद्धा आहे. तर त्याच्यानंतर मग दिवस कटत राहिले, पण माझ्या मनात असं सारखं स्वामी समर्थ स्वामी समर्थ, दहावीची परीक्षा असो, बारावीची परीक्षा असो, फक्त संकटातच नाही तर चांगल्या पण गोष्टी झाल्या की श्री स्वामी समर्थ धन्यवाद thank you असं मनातली मनात, किंवा छोटी छोटी जरी गोष्ट करायची असली किंवा गडबडीच्या टायमाला एखादी गोष्ट नाही सापडली की मग आपलं मनात यायचं श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही जर असं करत असाल तर तुमच्यासुद्धा मनात तुम्हाला सुद्धा नकळतपणे हा अनुभव आलेलाच असेल, स्वामी समर्थ स्वामी समर्थ तोंडात येऊन जातं, जे खरंच खूप जास्त वेळा म्हणतात. आता मी काय खूप स्वामींचे भक्त वगैरे आहे किंवा खूप पारायण वगैरे करते किंवा मला खूप त्यांच्याशी विषयी माहिती आहे असं नाही, पण खूप काही अनुभव असे आले. त्याच्यानंतर ना मी प्रेरक म्हणून शाळेमध्ये नियुक्त झाले एका मित्राच्या साहाय्याने, की शाळेमध्ये प्रेरक जे साक्षर भारत वगैरे आलं होतं त्यावेळेस, मग त्याच्यामध्ये मी रुजू झाल्यानंतर मग माझ्या तालुका स्तराला जे परतूर आमचा तालुका आहे तिथं ना येणं जाणं राहायचं. आणि मग स्वामींचं मनातलं स्वामीवर असलेली श्रद्धा आणि तिथं मला एक केंद्र दिसलं. मग जेव्हा पण मी स्वामी तिथं जायची परतूरला तर स्वामींच्या केंद्रात गेल्याशिवाय राहत नसायची, स्वामींच्या केंद्रात जरूर जायची. त्याच्यानंतर माझ्या बहिणीला भावाला दोघांना पण मी तिथं टाकलं होतं स्वा परतूरला हॉस्टेलला, तेव्हा पण मी स्वामींच्या केंद्रात जरूर जायची. औरंगाबादहून जेव्हा माझं रिटर्न असायचं गावाकडं तेव्हासुद्धा परतूरला उतरावं लागायचं मला ट्रेननी, तेव्हासुद्धा मी स्वामींच्या केंद्रात आवर्जून जायची थोडासा विसावा म्हणून. आणि प्रेरक झाल्यानंतर मी युनिसेफमध्ये सुद्धा जॉईन झाले होते, तेव्हासुद्धा मी स्वामीच्या केंद्रात नक्की आवर्जून जायची. त्याच्यानंतर मी औरंगाबादला जॉईन झाले जॉबसाठी आणि नकळतपणे मी ना गुरुवारीचं माझा जो वीकेंड असायचा गुरुवारीच घ्यायची. आणि एकदा काय झालं, पुंडलिक नगरचे गजानन महाराज मंदिराच्या अलीकडे येतं, तर एकदा गजानन महाराज मंदिरापाशी मी उतरले आणि मला तिथं पुंडलिक नगरच्या थोडंसं पलीकडे एक कमान दिसली, त्याच्यावर श्री स्वामी समर्थ केंद्र आहे असं दिसलं. आणि परतूर झाल्यानंतर मी जेव्हा औरंगाबादला जॉबला होते तर औरंगाबादलासुद्धा त्या केंद्रात जायला लागले, जे पुंडलिक नगरचं केंद्र आहे, तुम्ही जर तिथं राहत असाल तर माहीतच असेल. तर त्या केंद्रातसुद्धा मी गुरुवारी मुद्दाम सुट्टी घ्यायची, मुद्दाम गुरुवारी स्वामींच्या केंद्रात जायचं आहे म्हणून, आणि त्या केंद्रात नक्की जाऊन यायची दर्शनासाठी. आणि हे ते दोन ठिकाण झाले. त्याच्यानंतर मी दिल्लीला राहायला गेले आणि दिल्ली एक असं शहर आहे की तिथं आपल्याला, मला असं कधीच वाटलं नाही की मला माझं ना स्वामींचं मला दर्शन होईल. त्याच्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर आम्ही शक्यतो मनसादेवी मंदिरातच जायचो. तिथं पहिलं तर मंदिर आम्ही तेच, कारण ह्यांच्या साईडचं जवळ होतं, तर शक्यतो त्याच मंदिरात जायचो. कधी स्वामीचं मंदिर तिथं मला भेटेल किंवा दर्शन होईल असं कधीच वाटलं नव्हतं. पण एकदा काय झालं असं मी तिथं साईबाबाच्या मंदिरात गेलो, म्हणजे चुकून एकदा गल्ली बोळ्यातून गल्ली बोळ्यातून फिरता फिरता एक तिथं साईबाबाचं मंदिर होतं आणि त्या साईबाबाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथं ना एक असं रथ रथ म्हण हा रथ असल्यासारखं होतं, रथ नाही म्हणता येणार त्याला, काय म्हणतात, पालखी.
पालखी होती आणि त्या पालखीमध्ये स्वामींचा फोटो होता. आणि मी बघून इतकी खुश झाले की इथं पण स्वामींचा फोटो आहे किंवा इथं पण स्वामींची पालखी आहे, कारण तो पालखीत फोटो होता. अजून पण काही फोटो होते, पण साईबाबाचं मोठं मंदिर होतं, साईबाबाचीच मूर्ती होती. शक्यतो दिल्लीला ना प्रत्येक मंदिरात ना असे दोन चार देव असायचे. खूप जास्त आपल्या इकडं कसं एका देवात एका मंदिरात एकच देव असतो तसं नाही. तिथं समजा हनुमानाचं मंदिर जरी असलं किंवा सगळं मंदिरात एकाच मंदिरात सगळे देव आपल्याला भेटणार. जिथं राम, सीता, लक्ष्मण, हनुमान, गणपती, त्याच्यानंतर राधेकृष्ण असं खूप सारे देव तिकडं असायचे. आणि जिथं साईबाबाचं मंदिर होतं का तिथं त्या पालखीमध्ये स्वामींचा फोटो होता आणि तिथं मग त्या स्वामींचं पण दर्शन झालं. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी स्वामींचं कसं दर्शन झालं आज मला सांगायचं आहे. म्हणजे मुद्दाम खूप दिवसापासून माझी सांगायची इच्छा होती. आणि त्याच्यानंतर जेव्हा आमचं रिटर्न मु दिल्लीहून जेव्हा मुंबईला ट्रान्सफर झालं तेव्हा इथं आल्यास पण एक दीड महिना कुठंच गेलो नाही आम्ही. पण जेव्हा आम्हाला फर्स्ट टाईम बाहेर निघायचं होतं मग मी सर्च केलं की कुठं मंदिर आहे का स्वामींचं वगैरे. आणि मग खरंच म्हणजे मला विश्वास नाही आहे की आम्ही एक महिना अगोदर आलो होतो, सेटल वगैरे व्हायला बराच वेळ लागला आणि नेमकंच नवीन वर्ष चालू झालं होतं. एक तारखेला शनिवार होता, दोन तारखेला रविवार होता मागच्या वर्षी. आणि मग रविवारी आम्हाला जायचं ठरलं तर मग मी स्वामी समर्थाचं मंदिर आहे का असं गुगलला चेक केलं आणि ते स्वामी समर्थाचं मग आलं तिथं मठ आहे म्हणून, आणि आम्ही खरं तिकडं जायला निघलो. जसं जसं लोकेशन निघाल तसं जायला निघलो. पण असं लोकेशन होतं की तिकडं आम्ही कधीच गेलो नव्हतो, कारण रस्ता एकदम गावाच्या साईडचा होता आणि जिथं लोकेशनचं थोडंसं जवळ आल्यानंतर आम्हाला थोडंसं पत्राचं सेड वगैरे दिसलं. आणि मग मला धनी बोलले, हे काय मंदिर आहे का, कुठं पण आणतीस, कशा पण दाखवतीस, काय पण दाखवतीस. आणि थोडंसं समोर गेल्यानंतर मोठी कमान आणि मोठं असं स्वामी समर्थाचं मठ. आणि आम्ही फर्स्ट टाईम गेलो, खूप छान वाटलं. आणि ती इथं मुंबईत आल्यास देखील स्वामींचं दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आता मी खूपदा स्वामींच्या मठात जाते, जास्त कधी कधी म्हणजे होते जाणं, पण असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागेवर म्हणजे असं आठवून कधी बघून कधी नकळतपणे असं दर्शन झालं, कधी कधी विचार करून. आता यावेळेस आम्ही विचार करून गेलो होतो, पण दिल्लीला असताना मला अजिबात वाटलं नव्हतं की दर्शन होईल. आता गावातल्या मठात तर गावातल्या म्हणजे केंद्रात तर मी कधी गेले नाही, पण वेगवेगळ्या स्वामी ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे स्वामींचं आमचं दर्शन झालं. अशी एक जर्नी होती लाईफमधली स्वामीच्या दर्शनाची, ती तुमच्यासोबत खूप दिवसापासून शेअर करायची होती. तर दिल्ली, मुंबई, त्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर परतूर, गावातल्या ह्याच्यात काही नाही जाणं झालं, पण अशा चार ठिकाणी स्वामींचं वेगवेगळं दर्शन घेतलं. आणि खूप दिवसाची माझी इच्छा आहे की अक्कलकोटला जायची, होईल कधीतरी ती पण पूर्ण. तर चलो, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.